Ajit Pawar यांनी अमोल कोल्हे यांना निवडणुकीत पाडण्याचं आव्हान दिलं होतं आणि या आव्हानाचा संदर्भ देत Sanjay Raut यांनी अजित पवार यांची नक्कल केली. तसंच आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्ही पडाल असा थेट इशारा राऊतांनी अजित पवार यांना दिला. हवा जोरात सुरू आहे तर टोपी उडून जाईल असा टोलाही Sanjay Raut यांनी अजितदादांना लगावलेला आहे.
जुन्नरपासून एक मोर्चा काढला सुप्रियाताईच्या नेतृत्वाखाली. त्याच्या आधी मी एक वक्तव्य ऐकलं अमोलजी, काय झालं तरी तुम्हाला पाडणार, आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्ही पडाल. हवा बहुत तेज चल रहा है अजितराव, टोपी उड जाएगी, टोपी उड जाएगी.
राऊत साहेब, दादांना टोपी सांभाळा म्हणून सांगण्यापेक्षा आपली टोपी आणि खुर्ची शिंदे साहेबांनी कशी पळवली याचा थोडा विचार केला असता तर बरं झालं असतं. दुसऱ्याला मार्गदर्शन करण्यापेक्षा स्वतः आत्मचिंतन करावं. राऊत साहेब, आमची पण एक तुम्हाला सलाह आहे, अपना घर संभालो राऊत साहेब, क्योंकि तूफान आने वाला है.
जे बोलतो ते करतोच हीच मोदींची गॅरंटी असं विधान पंतप्रधान Narendra Modi यांनी अयोध्येत केलं होतं आणि त्यावरून आता Sanjay Raut यांनी पंतप्रधान मोदींवरती जोरदार पलटवार केला. एकच गॅरंटी आहे की मोदी परत येणार नाहीत असा टोला Sanjay Raut यांनी आता मोदींना लगावलाय.
मोदी की गारंटी वाली गाड़ी देश की सफलता की गारंटी बनेगी और ये भी मोदी की गारंटी है. जहां दूसरों से उम्मीद खत्म होती है वहां से मोदी की गारंटी शुरू होती है.
समोरचं जे चित्र मी पाहतोय सुप्रियाजी, मोदीच्या सगळ्या गॅरंट्यांवरती एकच गॅरंटी आहे, मोदी वापस नाही आएगा.